नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण तांबडा पांढरा रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. कोल्हापुरी झणझणीत असा तांबडा रस्सा आणि त्यासोबत सुमधुर चवीचा असा पांढरा रस्सा कसा बनवायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. कुठलीही कोल्हापुरी थाळी जी मटण थाळी असते ती तांबड्या आणि पांढऱ्या रस्स्याशिवाय अधुरीच आहे. तर चला आपण झटपट आपल्या किचनमध्ये बनवूया तांबडा आणि पांढरा रस्सा. तर तांबडा पांढरा रस्सा बनवण्यासाठी या ठिकाणी मी 1 किलो असं मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यानंतर त्याचे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे. मटण घेताना शक्यतो बोनवालंच मटण घ्यायचं, बोनलेस मटण अजिबात घ्यायचं नाही, कारण बोनचं मटण असेल तर त्याचा जो आपण स्टॉक काढतो तो अतिशय घट्ट निघतो आणि चांगल्या चवीचा निघतो. त्यासाठी बोनलेस मटण अजिबात घेऊ नका, विथ बोनस घ्या. तर पहिल्यांदा आपण हे 1 किलो मटण शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एका कुकरमध्ये मी 3 ते 4 टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. आता तेल तापू द्यायचं, त्यानंतर आपण यामध्ये घालायचे हिंग आणि तमालपत्र आपण यामध्ये घालणार आहोत. तर पहिल्यांदा हिंग तळून घ्यायचा आणि त्यानंतर 2 ते 3 तमालपत्र आपण यामध्ये घालायचे आहेत. आता एक मध्यम आकाराचा कांदा आपण बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये आपण तेलामध्ये परतून घेऊया. तर मटण आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. मी कुकरमध्येच मटण शिजवून घेणार आहे. कुकरमध्ये मटण आपलं झटपट शिजलं जातं आणि आपला स्टॉक आहे तो असा दाटसर छान तयार होतो आणि कमी वेळामध्ये मटण शिजण्यासाठी आपण हे कुकरमध्ये आता शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी मी आलं लसूण आणि कोथिंबीर एकत्र वाटून ठेवलेली आहे, तर हीच पेस्ट आपण आता वापरणार आहोत. 2 टेबलस्पून एवढी आलं लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट मी कांद्यावर घातलेली आहे. आता आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. याचा कच्चेपणा जाऊपर्यंत आपण व्यवस्थित असं मोठ्या गॅसवर परतून घेऊया. तर पहा, कांद्याला असं तेल सुटल्यासारखं दिसत आहे आपल्याला. कांदा छान परतून झाला आहे, त्यासोबत आलं लसूण पेस्टसुद्धा भाजून झालेली आहे. तर आता आपण यामध्ये मटण घालणार आहोत. तर यामध्ये आपल्याला हळद अजिबातही घालायची नाही आहे, कारण आपण याचा पांढरा रस्सा बनवणार आहोत. तर पांढरा रस्सा हा छान पांढरा होण्यासाठी आपण मटण हळद न घालता शिजवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं आपण स्वच्छ धुतलेलं असं मटण घालायचं आहे आणि कांद्यासोबत याला परतून घ्यायचं आहे. परतून घेत असताना फक्त आपण आता यामध्ये मीठ घालणार आहोत. तर आपल्याला हा अळणी रस्सा असा तयार करायचा आहे, तोही हळद न घालता, म्हणजे आपलं पांढरं सूप तयार झालं पाहिजे किंवा पांढरा स्टॉक तयार झाला पाहिजे. तर यासाठी आता आपण मटणामध्ये थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं आणि यानंतर आपण मिक्स करून घेऊया. मीठसुद्धा व्यवस्थित असं सर्व बाजूनी मिक्स करून घ्यायचं.
आता आपल्याला यामध्ये लगेच पाणी नाही घालायचं, तर आपण यावरती झाकण ठेवणार आहोत आणि झाकणामध्ये पाणी ठेवून थोडा वेळ आपण या मटणाला पूर्णपणे शिजवून घेणार आहोत. आता यावेळी आपण गॅसची फ्लेम ही लो करून ठेवायची आहे. आता मीठ संपूर्ण मिक्स झालेलं आहे, यावर झाकण ठेवूया आणि झाकणामध्ये पाणी ठेवून आपल्याला थोडा वेळ हे असंच ठेवून द्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आणि हे पाणी ठेवल्यामुळे वाफेवरती थोडंसं आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीनं वाफेवर थोडंसं मटण शिजलं की जे ताटामध्ये गरम पाणी आहे ते आपण मटणामध्ये घालायचं आहे. तर या पद्धतीनं जे काही आपण मीठ आणि मसाले घातलेले आहेत ते मटणामध्ये छान मुरले जातात. आता यावर लागेल तेवढं आपण गरम पाणी घालूया. पाण्याचा वापर करत असताना गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाणी अजिबात घालायचं नाही. आता याला एक बॉईल येऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण याचं झाकण बंद करून याच्या 4 शिट्ट्या करून घेणार आहोत. 4 शिट्ट्यांमध्ये छान मऊसूद असं मटण शिजलं जातं आणि आपल्याला जो स्टॉक मिळतो तो दाटसर असा स्टॉक आपल्याला मिळतो. तर आता आपण 4 शिट्ट्या करून घेऊया. तर आपला कुकर होत आहे तोपर्यंत आपण पांढऱ्या रश्श्यासाठी लागणारं बाकीचं साहित्य बघूया. तीळ घेतलेले आहे 2 ते 3 टेबलस्पून, 1 टेबलस्पून एवढी खसखस, 2 ते 3 टेबलस्पून आपण मेलन सीड्स घेतलेले आहेत. त्यासोबत काजू घ्यायचा आहे, तर काजू आपण अर्धी वाटी घेतलेला आहे आणि ओल्या नारळाचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. तर नारळ फ्रेश घ्यायचा, म्हणजे नारळाचं दूध आपल्याला काढायचं आहे. तर ते नारळाचं दूध छान दाटसर निघण्यासाठी ओला नारळ असा ताजा ताजाच फोडून घ्यायचा आहे आणि त्याचं आपण आता दूध काढणार आहोत. तर पहिल्यांदा नारळाचं दूध काढण्याआधी आपण बाकीचे जिन्नस भिजत घालणार आहोत. भिजल्यानंतर आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यासाठी कोमट पाण्यामध्ये आपण हे सर्व जिन्नस भिजत घालणार आहोत, म्हणजेच मेलन सीड्स, खसखस, काजू आणि त्यासोबत तीळ आपण एकत्र भिजवून घेणार आहोत. हे भिजल्यानंतर याची पेस्ट चांगली स्मूथ तयार होते. त्यासाठी आपण कोमट पाणी घालून याला कमीत कमी अर्धा तास तरी आपण भिजत ठेवणार आहोत. तर आपले मेलन सीड्स वगैरे भिजत आहेत तोपर्यंत आपण स्टॉक काढून घेऊया. तर आपलं मटण छान शिजलेलं आहे 4 शिट्ट्यांमध्ये, पाहू शकताय तुम्ही. आता कुकरचं प्रेशर कमी झालं की आपण याच्यातला स्टॉक काढून घेणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये मी हा स्टॉक काढून घेत आहे. स्टॉक काढून घेत असताना यामध्ये थोडेसे मऊ पीसेससुद्धा काढून घ्यायचे आहेत. तर हा स्टॉक आपल्याला पांढऱ्या रश्श्यासाठी वापरायचा आहे. तर स्टॉक आपण बाजूला ठेवूया आणि उरलेल्या मटणामध्ये थोडंसं हळद घालून आपल्याला याचा परत एकदा येलो स्टॉक तयार करून घ्यायचा आहे.
आणि हा स्टॉक आपल्याला तांबडा रस्सा बनवण्यासाठी वापरायचा आहे. त्यासाठी मी थोडंसं गरम पाणी परत याच्यात घातलेलं आहे आणि आपल्याला 2-3 मिनिटासाठी याला उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढत असताना थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची, तर कोथिंबीरीमुळे या स्टॉकची टेस्ट आणखी छान होते. तर आपलं आता मटण शिजत आहे आणखी थोड्या वेळ, तोपर्यंत आपण नारळाचं दूध काढून घेणार आहोत. ओला नारळ अर्धा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पहिल्यांदा पाणी न घालताच फिरवून घ्यायचा, म्हणजे चांगला बारीक होतो. त्यानंतर आपण साधारणपणे अर्धा कप एवढं पाणी घातलेलं आहे आणि परत एकदा आपण याला छान असं वाटून घेणार आहोत. तर वाटल्यानंतर पहा याचं दूध असं वेगळं होतं. तर हे दूध आपण आता गाळणीने पूर्णपणे गाळून घेणार आहोत. तर एका भांड्यामध्ये मी हे संपूर्ण दूध काढून घेत आहे. चमच्याच्या साहाय्याने दाबून दाबून आपण याच्यातलं संपूर्णपणे असं दूध काढून घ्यायचं आहे. या दुधाचा वापर आपण पांढरा रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहोत. तर त्यासाठी आपण या प्रकारे संपूर्ण असं खोबऱ्यातलं दूध काढून घ्यायचं आहे. तर परत एकदा आपण हे ओला नारळ मिक्सरमध्ये पाणी घालून फिरवून घ्यायचा, म्हणजे आणखी एकदा आपल्याला याचं एक्स्ट्रॅक्ट मिळतं, म्हणजेच आणखी एकदा आपण याचं दूध काढून घेणार आहोत. असं 2 वेळा दूध काढून घेतलं की हे दूध छान दाटसर निघून येतं आणि याला तेलकटपणासुद्धा थोडासा जमा होतो. तर या पद्धतीनं आपण दुसऱ्यांदासुद्धा हे आता ओला नारळ फिरवून घेतलेला आहे आणि यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे संपूर्ण आता गाळून घेणार आहे. तर या पद्धतीनं आपलं हे नारळाचं दूध तयार झालेलं आहे किंवा कोकोनट मिल्क आपण याला म्हणू शकतो. तर हे आपलं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला बाकीचे जिन्नससुद्धा वाटून घ्यायचे आहेत, जे की आपलं मेलन सीड्स, काजू, खसखस आणि तीळ आपण भिजत घातले होते, ते भिजलेले आहेत कारण आपण कोमट पाण्यामध्येच भिजत घातले होते. तर त्याचंसुद्धा आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर या प्रकारे आपलं दाटसर असं नारळाचं दूध तयार आहे. आपण बाजूला ठेवून देऊया. तर या नारळाच्या दुधामध्ये आपल्याला स्टॉक मिक्स करायचा आहे. तर हा आपला मटन स्टॉक जो आपण काढून ठेवला होता तोच आहे. मटन स्टॉक मिक्स करून घेऊया आणि आपण आता जे काजू आणि खसखस त्याचसोबत तीळ भिजत घातले होते ते सुद्धा आपण वाटून घेऊया. वाटताना आपल्याला पाणी घालण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी आपण याच्यामध्ये पाणी घालून भिजत ठेवलेलं आहे आणि याची आपल्याला थिक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे, त्यामुळे पाणी मिक्स करायचं नाही. जेवढ्या पाण्यामध्ये आपण भिजत घातलं होतं तेवढ्याच पाण्यामध्ये आपण आता याला वाटून घेतलेलं आहे. तर पाहू शकताय छान अशी पांढरी शुभ्र आपल्याला पेस्ट तयार झालेली आहे, मिळालेली आहे. तर ही सुद्धा पेस्ट आपण आता नारळाच्या दुधामध्ये मिक्स करूया. म्हणजे आपण नारळाच्या दुधामध्ये मटन स्टॉक मिक्स करून ठेवलेला आहे, त्याचसोबत आपण आता यामध्ये ही जी काय काजू आणि तिळाची पेस्ट आहे ती सुद्धा घातलेली आहे.
आता आपल्याला पांढरा रस्सा बनवायला घ्यायचा आहे. त्यासाठी एका पातेल्यामध्ये आपण पांढऱ्या रश्श्याला फोडणी घालणार आहोत. तर फोडणी घालत असताना आपण तुपाचाच उपयोग करायचा आहे. तर जाड तळा असलेलं आपण भांडं घेतलेलं आहे. यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून एवढं तूप घ्यायचं आहे. आता तूप पातळ होऊ द्यायचं. तूप छान पातळ झालं की आपण यामध्ये काही खडे मसाले घालणार आहोत. हिंग घालायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये 2 तमालपत्र घातलेले आहेत. आता यावरती काही खडे मसाले घालूया. तर खडे मसाल्यांमध्ये मिरे घेतलेले आहेत, लवंगा 4 घेतलेल्या आहेत, त्याचसोबत 2 तुकडे आपण दालचिनीचे घ्यायचे आहेत. यामध्ये स्टार फूल वापरलं तरीसुद्धा चालू शकते, तर तुम्ही स्टार फूल जरूर याच्यामध्ये घाला. आता हे सर्व खडे मसाले आपण तुपावरती एक अर्धा मिनिट आपण परतून घेऊया, म्हणजे या मसाल्यांचा पूर्ण अरोमा हा तुपामध्ये उतरतो आणि तो आपल्या पांढऱ्या रश्श्याला छान असा लागतो. तर आता पांढऱ्या रश्श्याचं जे काही आपण मिश्रण बनवून ठेवलं होतं ते या फोडणीमध्ये ओतायचं आहे. छान अशी चरचरीत फोडणी आपली बसलेली आहे पांढऱ्या रश्श्याला. तर या पद्धतीनं आपला पांढरा रस्सा आता फोडणी घालून झालेला आहे. याला आपल्याला आता 2 ते 3 मिनिटांसाठी अगदी लो फ्लेम करून उकळून घ्यायचं आहे. तर मी ज्या भांड्यामध्ये नारळाचं दूध ठेवलं होतं, नारळाच्या दुधाचं मिश्रण ठेवलं होतं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर आपल्याला जास्त पातळ असा रस्सा करायचा नाही आहे. यामध्ये मीठ घालूया. आता मीठ घालून झाल्यानंतर आपण यामध्ये चमचाभर साखरसुद्धा घालायची आहे, की ज्यामुळे आपला मसाल्यांचा जो स्ट्रॉंग फ्लेवर आहे तो बॅलन्स होतो. तर आता एकदा मिक्स करून घेऊया. आपण याला उकळी काढायची आहे. अगदी लो फ्लेमवरती आपण याला उकळायचं आहे. उकळण्यापूर्वी आपण थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालूया. तर पहा, आपला पांढरा रस्सा आता ऑलमोस्ट तयार झालेला आहे. याला एक उकळी फुटली की हा सर्व करण्यासाठी तयार आहे. पाहिलं ना किती झटपट आपला पांढरा रस्सा तयार होतो आणि अगदी रेस्टॉरंटमध्ये जसा आपल्याला मिळतो त्याहीपेक्षा छान चवीचा आपला पांढरा रस्सा तयार होतो. या प्रकारे रस्सा फुगून आला की आपण एकदा याला हलवून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करून ठेवायचा, कारण आपण याला खळखळ असं उकळत ठेवायचं नाही आहे, कारण आपण यामध्ये नारळाचं दूध वापरलेलं आहे, त्यामुळे नारळाचं दूध फुटू शकतं जर आपण याला जास्त वेळ उकळत ठेवलं तर. तर थोडा वेळ फुगल्यानंतर आपण याला बंद करून टाकायचं आहे. तर या पद्धतीनं आपला पांढरा रस्सा तयार आहे. मटणाचा पांढरा रस्सा गरमागरम असा प्यायला खूप सुंदर लागतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा खूप आवडतो. तर आता आपण तांबडा रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी आपण हे मटण एकदा छान उकळून घ्यायचं आहे आणि याचा येलो स्टॉक काढून घ्यायचा आहे.
या पद्धतीनं पूर्ण मटण आता शिजलेलं आहे, त्यामुळे याचा जो स्टॉक निघालेला आहे तो असा दाटसर निघालेला आहे. थोडेसे पीसेस आपण यामध्ये ठेवणार आहोत आणि हा स्टॉक आपण तांबडा रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहोत. साधारणपणे 4 ते 5 कप एवढा आपला स्टॉक आहे. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा मसाला भाजून घेऊया. तांबडा रस्सा बनवण्यासाठी आपल्याला काही मसाले भाजून घ्यायचे आहेत. 3 ते 4 टेबलस्पून एवढं तेल आपण कढईत गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये पाव असा सुका नारळ घ्यायचा आहे. तर पाव कप एवढे हे तुकडे आहेत सुक्या नारळाचे. तर सुका नारळ आपण रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहोत. पहिल्यांदा आपण खोबरं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे आणि काढून घेऊया. आता यानंतर आपल्याला याच तेलामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे जे बारीक कट करून ठेवले होते ते भाजायचे आहेत. कांदेसुद्धा आपल्याला तांबूस रंग येऊपर्यंत भाजायचे आहेत. गॅस आपण थोडासा हाय किंवा मीडियम ठेवून आपण हे कांदे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले कांदे पटकन भाजले जातात. कांदा भाजण्यासाठी आपल्याला 1 मिनिटभर लागू शकतो. आता कांदा भाजत आलेला आहे तर यामध्ये आपण 1 टेबलस्पून एवढे तीळ घातलेले आहेत. तीळ घातल्यामुळे आपल्या रश्श्याला छान अशी टेस्ट येते आणि टेक्स्चरसुद्धा खूप सुंदर येतं. आता हा कांदा भाजून झाला आहे, आपण काढून घेऊया. ज्या प्लेटमध्ये खोबरं काढलं होतं, भाजलेलं खोबरं काढलं होतं, त्यामध्येच आपण कांदासुद्धा काढलेला आहे. यासोबत तीळसुद्धा भाजले गेलेले आहेत. तर आता आपण मसाला वाटायला घेऊया. मसाला वाटत असताना आपण यामध्ये मूठभर अशी कोथिंबीर घ्यायची आहे. तर कोथिंबीरीचा रश्श्याला खूप छान असा स्वाद येतो, त्याचसोबत टेक्स्चरही खूप सुंदर येतं आणि रंगही आपल्या रश्श्याचा छान येतो. आता यामध्ये 2 टेबलस्पून एवढा धना पावडर घातलेली आहे. तुमच्याकडे अख्खे धने असतील तर तुम्ही ते कांद्यासोबत भाजून घेऊ शकता. आता आपण 2 टेबलस्पून एवढं आलं लसूण पेस्टसुद्धा यामध्ये घालायची आहे. तर आलं लसूण पेस्ट करताना मी तुम्हाला आधीच सांगितलं की यामध्ये मी कोथिंबीर मिक्स करून आलं लसूण पेस्ट करून घेतली आहे, त्यामुळे याला असा रंग हिरवा येतो. तर या वाटणामध्ये आपण भरपूर कोथिंबीर वापरलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपलं हिरवं वाटण असं तयार झालेलं आहे. तर हेच वाटण घेऊन आता आपण मस्त असा तांबडा रस्सा फोडणी घालणार आहोत. तर तांबडा रस्सा छान बनवण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा एका कढईमध्ये 3 ते 4 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं कारण या रश्श्याला कट येत असतो, तर तो कट यावा यासाठी आपण थोडंसं तेल जास्त घ्यायचं आहे. आता यामध्ये घालूया हिंग. हिंग तळला गेला की लगेच यामध्ये आपण 2 तमालपत्र घालणार आहोत. तर 2 ते 3 तमालपत्र आपण घातलेली आहेत. आता यामध्ये वाटलेलं आपण वाटण घालायचं आहे. तर हिरवं वाटण आपण आता पहिल्यांदा परतून घेणार आहोत तेलामध्ये. तर या वाटणाला आपण पूर्णपणे तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. गॅस आपला मीडियम टू लो करत करत आपण हे परतून घ्यायचं आहे. याच्यातला पाण्याचा अंश कमी झाला की याला तेल सुटायला सुरुवात होते. इथंपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय मसाल्याला छान तेल सुटायला लागलेलं आहे.
मसाला छान तेल सुटेपर्यंत भाजला की याचा कच्चेपणा पूर्णपणे कमी झालेला असतो आणि याची टेस्ट खूप सुंदर अशी यायला सुरुवात होते. तर आता गॅस एकदम लो केलेला आहे आणि यामध्ये आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे किंवा काळा मसाला. तर हा कोल्हापुरी काळा मसाला आहे आणि हा मसाला कसा बनवायचा आहे याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही जरूर पहा. हा कांदा लसूण मसाला अतिशय सुंदर चवीला होतो, यामुळे प्रत्येक ग्रेव्हीला आपल्या भाजीच्या सुंदर टेस्ट येते. नॉनव्हेज तर अप्रतिम होतं. आता हा जो स्टॉक आपण काढून ठेवला होता मटणाचा तो घालायचा आहे. यामध्ये थोडेसे पीसेस ठेवायचे आहेत. तर हा स्टॉक पूर्णपणे आपण या मसाल्यावर घालायचा आहे आणि आपण याला आता मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. तर ज्या भांड्यामध्ये मी मसाला वाटला होता त्यामध्ये साधारणपणे 1 कप एवढं पाणी मी घेतलेलं आहे. साधारणपणे कोमट पाणी घेतलेलं आहे. थंड पाणी शक्यतो घालू नका. कोमट पाणी घातलं की याला कट छान येतो. तर रश्श्याला कट येऊपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचा आहे. तर हा उकळण्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनटं लो गॅस करून आपल्याला हे उकळत ठेवायचं आहे. उकळत असताना आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. हा रस्सा जेवढा छान उकळला जाईल तेवढा छान याला चवसुद्धा येते आणि याला टेक्स्चर खूप सुंदर येतं. त्याचबरोबर याला कटही छान सुटायला सुरुवात होते. त्यासाठी आपण याला 3 ते 4 मिनटं लो गॅस करून आपण हे उकळत ठेवणार आहोत. तर तुम्ही पाहू शकताय अशा प्रकारे आपला तांबडा रस्सा छान उकळत आहे. मस्त त्याला उकळी फुटलेली आहे. तर आपण आता आणखी 2 मिनटं याला असंच उकळून घेऊया. तुम्ही एकदा टेस्ट करून पाहू शकताय की याच्यामध्ये मीठ कितपत आपल्याला लागणार आहे ते तुम्ही ॲडजस्ट करू शकता या स्टेजला. जर तुम्हाला अळणी वाटत असेल तर थोडंसं तुम्ही मीठ यामध्ये ॲड करून मीठ ॲडजस्ट करू शकता, कारण आपण मसाल्यामध्ये आणि मटण शिजवताना सुद्धा मीठ घातलेलं असतं. तर आता पूर्ण उकळी काढून झाल्यानंतर आपला रस्सा तयार आहे. तुम्ही पाहू शकता रंग आणि टेक्स्चर आपल्या रस्स्याला किती मस्त आलेला आहे. छान असा कट, अशा प्रकारे आपला रस्सा तांबडा रस्सा तयार झालेला आहे. आपण सर्व करूया. थोडेसे पीसेस आणि त्यावरती तांबडा रस्सा आपण घालायचा आहे. तुम्हाला तांबडा रस्सा जास्त पातळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं गरम पाणी मिक्स करून याला उकळी काढू शकता. तर या प्रकारे आपण तांबडा रस्सा आता सर्व केलेला आहे. त्यासोबत आपण पांढरा रस्सासुद्धा सर्व करणार आहोत. कोल्हापुरी तांबडा आणि पांढरा रस्सा सगळीकडेच फेमस आहे आणि कोल्हापुरी मटण थाळी ही तांबडा आणि पांढरा रस्साशिवाय अधुरीच वाटते. तर या प्रकारे आपण तांबडा आणि पांढरा रस्सा सर्व केलेला आहे.
तुम्हीसुद्धा यावेळेला घरच्या घरी तांबडा पांढरा रस्सा बनवून पहा आणि तुमच्या मटण थाळीची रंगत आणखीन वाढवा. कशी वाटली ही तुम्हाला रेसिपी हे जरूर मला कमेंट करून सांगा. रेसिपी तर आवडली असणारच, तर लाईक करा, पटापट शेअरसुद्धा करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एखादी झणझणीत आणि चमचमीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.